नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आपल्या कोबीच्या प्लॉटमध्ये ना काल व्यापारी आले होते. मग काय आपल्याबरोबर व्यवहार झाला बरं का. तर आपण आज आहे ना आपल्या कोबीचा पुरा सपाटा करून टाकला. आपण आहे ना पूर्ण कोबी काढून टाकला एका दिवसामध्ये डायरेक्ट, नो टेन्शन. आता आपल्या कोबीच्या प्लॉटचा विचार जर केला ना तर सत्तर दिवसामध्ये आपण हा प्लॉट काढून टाकला. म्हणजे सत्तर दिवस झाले होते आपल्या प्लॉटला. कोबीला केलेला खर्च पण लय कमी आहे बरं का. आपण फक्त एक युरियाची गोण टाकली होती आणि एक चोवीस चोवीसची टाकली होती. एवढ्या दोन गोणी आपण आप आपला पूर्ण कोबी काढला. आणि फवाऱ्याचा जर विचार केला ना तर फ्लावरच्या उरीसुरीचे औषधं मारले होते आपण सगळे. आता आपली कोबीची लागवड पण दोन टप्प्यात झाली होती. आपण पहिल्यांदा बारा हजार काडी लावली होती व नंतर चार हजार काडी लावली होती, कारण तेव्हा आपल्याला रोप कमी आलं होतं. मग थोडा राहिलेला आहे शिल्लक पाच पन्नास गोण्या, तो पुढल्या टप्प्यामध्ये का नाही आठ दहा दिवसांनी. आज कोबी एक काढलाय बरं का, पण आपल्याला काय नेऊन घालायचं टेन्शन नव्हतं भाऊ, कारण आपल्या इकडे एक आयशर आलती एक आणि एक पिकअप आली होती. डायरेक्ट त्याच्यामध्ये लोडिंग करायचा होता. फक्त आयशर आहे ना मोठ्या रोडला लागली होती, त्याच्यामुळे आपल्याला तो माल फक्त बाहेर काढून द्यायचा होता. आता आमचं कसं आहे माहिती आहे का, माल पिकवायची जबाबदारी माझी राहती आणि माल विकायची जबाबदारी पप्पाची असते आमच्या. अरे वा, तुम्ही माणसानं कोबीला काय बाजार भेटला, आता तो व्हिडिओ आहे ना आपण यूट्यूबला अपलोड करणार आहे, किती बाजार भेटला, कसा भेटला. त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलवर जाऊन सबस्क्राईब करा. तुम्हाला जर अशाच नवनवीन व्हिडिओ पाहिजे असेल ना शेतीबद्दल तर फॉलो करून टाका बरं पटकन. आणि आपला व्हिडिओ आवडल्यास तेवढा लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सगळंच करा, काय करायचं तेवढं करून टाका. आता तुम्ही व्हिडिओ इथपर्यंत पाहत आले मग लाईक करा पटकन. तोपर्यंत मी ना कोबीचं वजन करून घेतो.